सेवा सुपर स्पेशालिटी न्युरोट्रॉमा व क्रिटिकल केअर सेंटर येथे मोफत भव्य रोगनिदान व उपचार शिबिर संपन्न. धुळे शहरातील मिशन कंपाऊंड, साक्री रोड, धुळे येथील सेवा सुपर स्पेशालिटी व क्रिटिकल केअर सेंटर येथे आज दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी 11 ते 3 दरम्यान एकदिवसीय मोफत विविध प्रकारच्या रुग्ण नागरिक यांच्या संबंधित पुनर्वसन तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन ग्रामीण आमदार राम भदाणेंच्या उपस्थितीत शिबिराची सुरुवात करण्यात आली. या शिबिरात प्रामुख्याने स्ट्रोक, पॅरालिसिस, पार्किन्सन आजार, पाठीच्या कण्यांसंबंधित आजार, न्यूरोपॅथी, मेंदू विकार, वृद्धावस्थेत समतोल समस्या, autism, cerebral palsy, learning disability, तोतरेपणा, वाचादोष, श्रवणदोष आदी आजारांवर या ठिकाणी शिबिर घेण्यात आले, राबविण्यात आले. तर मोठ्या संख्येने नागरिक रुग्णांनी याचा शिबिराचा लाभ घेतला. तर या शिबिरात ग्रामीण आमदार राम भदाणे यांनी उपस्थिती दिली. यावेळी शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सदर शिबिर घेण्यात आले, ज्यात प्रामुख्याने medicine neurology doctor Sumedh Agarwal, MS neurosurgery doctor Shrikant Bamne, consultant neurophysiotherapist doctor Disha Patni, consultant occupational therapist doctor A. M. Waghade, speech therapist doctor Rahul Salunke, physiologist doctor Priyanka S. Gorane आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी या ठिकाणी नागरिक रुग्णांच्या तपासण्या केल्या. तर यावेळेस सेवा हॉस्पिटलमध्ये उत्कृष्टपणे सदर नागरिक रुग्णांसाठी समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून असे विविध शिबिर राबविण्यात येत असतात. आयोजन केल्याने या ठिकाणी ग्रामीण आमदार राम भदाणे यांनी सर्व डॉक्टरांना या ठिकाणी त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
नमस्कार, मी डॉक्टर सुमेध अग्रवाल आहे, मेंदूविकार तज्ज्ञ. तर आजचं शिबिर हे बेसिकली आपलं रिहॅबिलिटेशनचं शिबिर आहे. याच्यात आपला जे आजार असतो, आजार झाल्यानंतर जे आपल्याला पुनर्वसन म्हणतो आपण, व्यायाम करणं, कोणत्या प्रकारचा व्यायाम करणं, कोणत्या पेशंटला कोणत्या व्यायामाची गरज आहे, हे सगळं, किंवा बोलायचं स्पीच थेरपी म्हणतो आपण किंवा ऑक्युपेशनल थेरपी, हे सगळं आपण शिबिर घेतलेलं आहे. तर ह्याच्यात आपल्या टीममध्ये फिजिओथेरपिस्ट म्हणून डॉक्टर दिशा पाटणी आहे, स्पीच थेरपिस्ट म्हणून डॉक्टर राहुल साळुंके आहे, डॉक्टर वागदे सर ऑक्युपेशनल थेरपिस्ट आणि डॉक्टर गोराणे मॅडम हे सायकोथेरपिस्ट आहे. तर याच्यात वेगवेगळ्या आजारासाठी म्हणजे स्ट्रोक म्हणा, पॅरालिसिस म्हणा, लहानसाठी बोलण्याचा प्रॉब्लेम पण बोलण्यात येतं किंवा उदासता किंवा लक्षात राहत नाही, सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यात कव्हर करणार आहे. शिबिर हे सकाळी 10 वाजता, 10 वाजेपासून तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ठेवण्यात आलेलं आहे.